आज कोणती रेसिपी नसून आज आम्ही चाललो आहोत गावाकडं. एक छोटासा व्लॉग काढण्याचा प्रयत्न, पण खरं तर गावाकडे चाललो त्याच्यामुळं कसं आहे, गावाकडे जास्त नाही जमत व्हिडिओचं, त्याच्यामुळं थोडा थोडा घेतला, जाताना घेतला आणि थोडासा जत्रेतला घेतला. आमच्या गावची जत्रा होती तर गावाकडे जाताना बघा मस्त असे झाडं हे वाटायला होते, कारण की दोन दिवस जत्रा होती. खरं तर काल काढलेला व्हिडिओ होतो, काल एक जत्रा होती आणि परवा दिवशी एक होती. हे शेत आहे, हे आमचं शेत आहे आणि इकडं जे दिसतंय तर आता आमच्या गावचं तळं. तर यावर्षी पाऊस भरपूर असल्यामुळे या तळ्याला भरपूर असं पाणी आहे रस्त्यापर्यंत. झाडाने थोडंसं तुम्हाला वाटण ते झाडं छोटे छोटे त्याच्यामुळं कमी दिसतं, पण सगळं पूर्ण तलाव भरलेला आहे. आणि आमचा छोटा मुलगा मस्त आनंदात आहे जत्रेला जायचंय म्हणून. जत्रा म्हणलं गावची की सगळ्यालाच आनंद असतो मुलांना. तर हे पूर्ण इकडं तलाव आहे. आता जवळ आलं बघा गाव. आता गाव आमचं दोन साईडला आहे, तुळजाभवानी माता जत्रा. तर काय केलं तर आम्हाला आरती करून घ्यायची होती, तर उकडीचे दिवे बनवले होते एकवीस आणि ताटामध्ये पुरण खाली हातरून मग त्याच्यावरती दिवे ठेवलेले होते, दिवे लावित होतो. तर ही बघा आमच्या गावची आई ग्रामदैवत आई तुळजाभवानी, कारण की सभा मंडपामध्येच ठेवली, कारण की आईच्या मंदिराचं काम होणार आहे सुरू. आता पहिलं पूर्वीचं मंदिर तुम्हाला दाखवायचं आहे, ब्लॉगमध्ये राहिलं, पण स समोर सभा मंडपामध्ये आई ठेवलेली आहे. नंतर आम्ही आरती करून घेत आरती करून घेतली सगळ्यांनी, कारण की यात्रेमध्ये गर्दी होती खूपच, पण मंदिरात तिथं कमी होती. तर हे सभा मंडपामध्ये आईला ठेवलेलं आहे, कारण की मंदिर आहे ते पाडणार आहे, तर जुनं झालेलं आहे भरपूर, नवीन मंदिर बांधणार आहे. तर तर हे छोटासा आपला प्रयत्न दाखवण्याचा खरं, कारण की असे व्हिडिओ आपल्याला नाही जमत, रेसिपीचे व्हिडिओ असतात, पण कधीतरी म्हणलं टाकत जावं तर म्हणून आपलं काढला व्हिडिओ. तर नंतर आम्ही दोघांनी आरती करून घेतली, सासूबाई होत्या, नणंदबाई होत्या, सगळ्याच होत्या, सगळे मुलं होते. तर मस्त असं तुम्हाला कसा वाटतोय ब्लॉग नक्कीच सांगा. छोटासा काढण्याचा प्रयत्न, मला जास्त जमत नाही. आणि थोडंसं जत्रेत गेल्यानंतर पण आम्ही शूट करून मी थोडंसं घेतलं, कारण की गावाकडं कसं जास्त जमत नाही व्हिडिओ खरं तर काढायला, थोडीशी लाज वाटते गावाकडे गेल्यानंतर. मग नंतर तेच आरती सासूबाई नणंदबाई यांच्याकडे दिलं, त्यांनी पण करून घेतली सगळ्यांनी मिळून. आमचा मोठा मुलगा अलीकडे टाळे वाजवतोय तो छोटा मुलगा, दोन मुलं. नंतर आम्ही गेलो यात्रेत. जत्रा असं म्हणतात आमच्याकडं, कोणी यात्रा म्हणतात, पण गेलो तर हे असं दुकानामध्ये हळूच थोडा थोडा व्हिडिओ घेतलाय मी काढून, कसं गावाकडं जास्त नाही होत. आणि ही अशी बघा ही जत्रा यात्रा अशी भरते. मी काहीच घेतलं नाही, फक्त एक झाऱ्या घेतला, बाकी काहीच घेतलं नाही. आणि हे आहे आमचं गाव.
तर मस्त बघा गावाकडं म्हणजे छान असं पाच साडेपाच चा टाईम झालता. हे मारुतीचं मंदिर आहे आमच्या गावातलं, जे शिखर दिसतंय ते. आणि हे आमचं घर आहे गावातलं, हे वरी रूम आहे ती.
कविराज, जत्राहून काय आणलं तू?
मी होय.
हो, काय आणलं दाखव बरं सगळ्यांना. वाव, कोणती गाडी आणली सांग?
गाडी. मी तलल.
टलक नाही ती.
तलल.
थार आहे का रे? थार आहे का?
थालायची.
थार आहे वे, डिफेंडर आहे वे.
डिफेंडर
बघ दादा म्हणतोय डिफेंडर आहे. मग साई काय म्हणतो बघ, काय नाव आहे रे त्याचं?
नाव जातो. डिफेंडर.
बघ ते म्हणतो डिफेंडर गाडी आहे.
बला.
अजून काय काय केलं जत्रात?
तर तर बघा.
काय खाल्लं जत्रामध्ये?
ए, उठून जातो ना.
होय रे, जत्रात काय खाल्लं सांग.
मी सांगू?
हम्म.
गुलाबजामुन, शेव, बर्फी, अननस आणि अजून खेळलं रपाना.
ते दाखवायचंच राहिलं सगळ्यांना.
आणि
समोसा खाल्ला.
समोसा खाल्ला आणि वडापाव.
हा हा.
वडापाव.